बाप्पा हे अतूट नातं आहे आणि आपण आहोत सावंतवाडी तालुक्यातील कोनापाल वाडीमध्ये जे निरवडेत आहे आणि या ठिकाणी आपण नाईक कुटुंबियांचा बाप्पा पाहू शकतो. अतिशय मनाला प्रसन्न वाटेल अशा पद्धतीचं या ठिकाणी डेकोरेट केलं गेलेलं आहे आणि हे स्वतः नाईक कुटुंबियांनीच केलेलं आहे. अ, मुंबईहून अ, त्यांचे आप्तेष्ट जे आहेत ते भावंड सगळे येतात. अगदी जावा, नातू, नाती सगळे भावंड एकत्र गुण्या गोविंदाने गेली कित्येक वर्ष हा बाप्पाचा सण या ठिकाणी साजरा करतायत. आपल्यासोबत स्वतः नाईक काका आहेत. अ, काका, गेली कित्येक वर्ष बाप्पा आपल्या घरी विराजमान होतो.
हो.
अ, सगळे आपले मुंबईकर या ठिकाणी येतात.
हो, सगळं सगळं.
जगात कुठेही कोकणी माणूस असेल तो आपल्या मूळ गावी येतो आणि बाप्पाचा सण साजरा करतो.
येतो.
कसं वातावरण असतं?
हो, चांगलाच.
किती वर्ष झाले तुम्हाला बाप्पा साजरा करतायत?
तरी पन्नास पंचावन्न वर्ष झाली.
तुमच्या लहानपणीची गणपतीची मूर्ती आणि आत्ताची गणपतीची मूर्ती काय याच्यात फरक वाटतो?
तेव्हा जरा लहान होती, आता जरा पोरग्यामुळे मोठी मोठी झाली.
अच्छा, आता सगळंच मोठं झालंय ना?
हां, सगळंच मोठं झालं, त्याच्यामुळे मोठं झालं.
अच्छा अच्छा, हे डेकोरेट तुम्ही तुमचे सगळे मिळून केलेलं आहे.
हां. हो हो हो.
अ, नाईक काकांच्या म्हणण्यानुसार अ, मी पुन्हा इकडे येतोय. बाप्पाच्या बाजूला आपण पाहू शकतो एक छानसं या ठिकाणी शिवलिंग आहे, सोबत नंदी सुद्धा आहेत आणि ज्या पद्धतीने हिमालयातून गंगा अवतरते तो अम, देखावा या ठिकाणी साजरा केलेला आहे. अतिशय सुबक अशा पद्धतीचं एखाद्या अ, वेळी आपण एखाद्या दुर्मिळ अशा हिमालयाच्या मंदिरात गेल्याचा आभास या ठिकाणी होतोय. अ, आपण नाईक कुटुंबियांचा बाप्पा पाहतोय. पुन्हा एकदा जातोय मी गणराजाकडे. अ, या ठिकाणी तुम्ही डोळे बघू शकता कशा पद्धतीने त्यांची जी अ, रचना आहे ती प्रत्यक्ष आपल्याशी बोलतायत. असा बोलका बाप्पा नाईक कुटुंबियांनी जोपासला आहे कोनापालवाडी निरवडेमध्ये. अतिशय सुंदर. अ, किती दिवस तुम्ही हा सण साजरा करतात? किती दिवस?
अकरा दिवस.
अकरा दिवस. अकराव्या दिवशी विसर्जन होतं.
विसर्जन.
गणपती बाप्पा, गणपती बाप्पा, गणपती बाप्पा.